नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवयाची खीर. मस्त आणि गोड अशी शेवयाची खीर बनवणार आहोत आपण. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. शेवयाची खीर बनवणार आहोत आपण. शेवयाची खीर बनवण्यासाठी मी ते अर्धा लिटर दूध तापसं ठेवलेलं आहे. दूध बऱ्यापैकी तापलेलं आहे आपलं. आता मी हे दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे आणि इथे आपण पहिले शेव आहे ती भाजून घेणार आहोत. खीर बनवण्यासाठी इथे एक वाटीभर शेव काढून घेतलेली आहे मी. थोडीशी आपण तिला कुस्करून घेणार आहोत. थोडी बारीक करायची आहे तिला, जास्त लांब लांब नाही ठेवायचे. अशा पद्धतीने हाताने कुस्करून तिला बारीक करून घेऊया. आपण इथे गॅसवर पॅन ठेवला आहे. थोडंसं आपण तूप घालणार आहोत, थोडंसं. आणि या तुपामध्ये आपण जे काजू बदाम घेतलेले आहेत पीस करून ते पहिले फ्राय करून घेणार आहे. हलके ब्राऊन होईपर्यंत त्यांना परतून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्हाला जे पाहिजे, जे ड्रायफ्रूट्स पाहिजे ते तुम्ही वापरू शकता. तशी तरी सोपी रेसिपी आहे. मी फक्त काजू आणि बदामच घेतलेले आहेत. आपले काजू बदाम आता इथे भाजले गेले आहेत. आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता इथे शेव आपण जी बारीक करून घेतली होती कुस्करून ती घालतोय. ती पण थोडी परतून घेऊया आपण याच्यामध्ये. तिला पण थोडं हलकं एक मिनिट, एक ते दोन मिनिट तिला चांगलं स्लो गॅसवर परतून घेऊया. इथे शेव मी दोन मिनिट चांगली स्लो गॅसवर भाजून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये दूध घालूया. तर यामध्ये मी दूध घालत आहे. दुधाची साय पण त्याच्यात गेले. मिक्स करून घेऊया चांगलं दुधामध्ये. यामध्ये मी अखंड वेलची घालत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेलची पूड घालू शकता, पण मी शक्यतो अखंड वेलचीच घालते.
आपण थोडं दूध अजून घालणार आहोत. अर्धा लिटर दूध मी पूर्ण तापवून घेतलेलं आहे आणि ते पूर्ण दूध मी यामध्ये वापरणार आहे खिरीमध्ये. स्लो गॅसच ठेवलेला आहे. स्लो गॅसवर पहिले आपण याच्या शेव पूर्णपणे मिक्स करून घ्यायची दुधामध्ये, नाहीतर कसं गुठळ्या वगैरे होऊ नये म्हणून. या गुठळ्या झाल्या ना तर त्या मोडता येणार नाहीत. त्या गुठळ्या मोडण्यासाठी पहिले स्लो गॅसवर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची दुधामध्ये शेव. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालत आहे मी. साखर आवडीनुसार घाला. मी आधी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. अजून थोडीशी साखर घालत आहे, म्हणजे पूर्ण मी एक वाटी साखर त्याच्यामध्ये घातलेली आहे. उरलेलं दूध आहे ते पण सर्व घालून टाकते मी त्याच्यामध्ये. दूध सर्व घातलं होतं, घातलं आहे मी याच्यामध्ये आणि साखर पण आपली बऱ्यापैकी विरघळली आहे. यामध्ये मी केसर घातलेलं दूध घालत आहे. मीडियम गॅसच ठेवा, फास्ट गॅस करू नका. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. थोडा वेळ आपली खीर चांगली थोडा वेळ हलकी शिजायला पाहिजे, जेणेकरून साखर वगैरे केसर घातलेलं दूध वगैरे सर्व मिक्स होईल त्याच्यामध्ये, चांगलं एकजीव होईल. असं शिजवायची नाही कारण दुधामध्ये शेवया पटकन शिजल्या जातात. आपली खीर आता रेडी झालेली आहे. स्लो टू मीडियम गॅसवरच ही करायची आहे. त्याच्यामध्ये आता जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते मी घालत आहे आणि आपली शेवयाची खीर खूप टेस्टी लागते. आपली शेवयाची खीर आता रेडी झालेली आहे. आपण सर्व करूया. जास्त वेळ शिजवली ना तर ते खूप ती चिकट होऊन जाईल आणि खूप पीठ पीठ होऊन जाईल एकदम. शेवया पूर्ण शिजल्या गेल्या नाही पाहिजे, एकदम कमी शेवया शिजवायच्या. त्यानंतर दुधामध्ये आपोआप शिजल्या जातात. आता ही आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे. आपण सर्व करूया.
आपली क्रीमी अशी शेवयाची खीर तयार झालेली आहे, रेडी झालेली आहे. खूप पटकन होते, जास्त वेळ लागत नाही तिला आणि खूप टेस्टी पण लागते, छान लागते आणि सहज बनवता येते, कोणीही बनवू शकतो ती. अशी आपली शेवयाची खीर आहे. नैवेद्यासाठी वगैरे पण आपण करू शकतो किंवा असंच खायला पण करू शकतो. आपली शेवयाची खीर रेडी झालेली आहे आणि तुम्ही करून पहा तुमच्या घरी. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.